अक्कलकोट तालुक्यातील उडगी हायस्कूलचा दहावीचा निकाल 95.60% लागला असून मुस्कान खाजाबाई चंदनवाले 90% प्रथम, रक्षिता चंदाप्पा एळमेली 87% द्वितीय, फिजा शालेशा मकानदार 83.20% तृतीय क्रमांक पटकवले. याशिवाय महातय्या श्रीशैल मठ 81.60%, समर्थ चौडप्पा जमादार 82.20%, सुचिता शिवप्पा धुते 80.20%, प्रभावती दत्तात्रय होसमनी 80.80%, भाग्यश्री भरमानंद करजगी 79.80%, रक्षिता रामचंद्र वाघमारे 76.40% विशेष प्रावीण्य मिळवून यश संपादन केले. यशस्वी विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सिद्धरामप्पा हरकुड, मुख्याध्यापक संजय जानराव, श्रीदेवी बिराजदार, संतोष बिराजदार, शंकर हरकुड, गेनसिद्ध पुजारी, बसवराज आजुरे, यासिन मुजावर, शालेशा मकानदार, खाजाबाई चंदनवाले यांच्यासह पालक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेंद्र नारायणकर यांनी केले, तर शेवटी आभार संतोष बिराजदार यांनी मानले.